भूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः. श्रद्धारूपेण.
अश्विन नवरात्र 2025 उत्सव आज मस्त चालू झालेला आहे. सकाळी देवीचा अभिषेक झालेला आहे. पूजा अभिषेक घट घट बसवले गेलेले ट्रस्टच्या सगळे विश्वस्त, सर्व विश्वस्तांनी तिथं घट घट बसवलेला आहे. भाविकांसाठी ट्रस्टने येण्या जाण्यासाठी आज पाऊस चालू आहे, तर येण्या जाण्यासाठी वरती छप्पर, पायरीवर छप्पर मारलेलं आहे. येणाऱ्या भाविकांसाठी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, अन्नदानाची व्यवस्था केलेली आहे आणि पाऊस असल्यामुळं पार्किंगची व्यवस्था, सगळ्यात जास्त पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. भाविकांचं दर्शन हे व्यवस्थित व्हायला पाहिजे, स्वच्छता गृह बनवलेले आहे आणि जास्तीत जास्त भाविकांना येऊन दर्शन कसं व्यवस्थित भेटेल. आणि सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत मंदिर हे आम्ही चालू ठेवणार आहे, असा निर्णय ट्रस्टनं घेतलेला आहे. भाविक वाढले तर त्याच्यानंतर काय निर्णय दुसरा परत घ्यायचा असेल तर ते आम्ही सगळे ट्रस्टचे विश्वस्त घेऊ. जे
आज अश्विन नवरात्र उत्सव श्री एकविरा आईचा चालू झाला आहे. पहाटे 5 वाजता काकड आरती झाली, 6 वाजता दुग्ध अभिषेक झाला, 7, 7:15च्या दरम्यान आईचं घट बसवलं विश्वस्तांच्या स्वहस्ते. तसेच पाठ चालू केलेला आहे. 9 दिवस सप्तमीचा पाठ या ठिकाणी चालू आहे. दुपारी आईला नैवेद्य दाखवणार आहे, संध्याकाळी उत्तरपूजा होणार आहे. असा रोजचा कार्यक्रम. तसंच महानवमी यंदा दशमीला आलेली आहे, नवमी म्हणून. तर सकाळी अभिषेक प्रमुख विश्वस्त महानवमीच्या दिवशी सुरेश गोपीनाथ म्हात्रे व देवस्थानचे अध्यक्ष दीपक भाऊ हुलावळे यांच्या शुभ हस्ते अभिषेक होणार आहे. तसेच होमाचा कार्यक्रम 12:30ला 1 तारखेला चालू होणार आहे. 12:30, 5:30 वाजता शेवटची अवधी पूर्ण होणार आहे.
तुष्टावय वृद्धाता मेघा गृहस्थां विभोद्रनाथ हरि हरे त्रिकुटालयं विश्वेश्वरी जगन्नाथे श्री संहारकारिणीं सिद्धां भगवती विष्णु अतुलां तेजसा.
महामायानुभावेन यदा मन्वन्तराधिपः.
चांगली आहे.